एफ I R दाखल झाल्याशिवाय जायचं नाही.
अरे एफ I R दाखल.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. एफ I R दाखल, एफ I R दाखल.
अरे नाव.
बाहेर थांबलेले आहेत. आपण कारवाई करा, अर्जाप्रमाणे कारवाई करा. जे बसत असेल त्याच्यात कारवाई करा. आम्ही आग्रह धरत नाही, परंतु महिला अंधाराच्या वेळेमध्ये तिथे येऊन थांबणं आणि कारवाई न होणं हे दुःखद आहे ना, थोडं वेदनादायी आहे. हा? असं व्हायला नको.
चालेल चालेल, घेतो.
करा अर्जाप्रमाणे.
ठीक आहे, ठीक, ओके ओके सर.
फक्त ह्या जरा नंग्यानं सगळं भांडण लावलंय. चुलीपासून चुलीपासून याला ह्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे? हा? इतकुशाला मास्टर माइंड काढते ताई. यांच्या तोंडाला हे आलं, यांना सलाईन लावायच्या बारी आल्या. काळ्या लावले त्यानं. तो कोणत्या जातीचा आहे आणि तो घरात घुसतो, तो घरात घुसतो. अरे चिपाड तोंडाची, अरे चिपाड तोंडाची वाळक्या, तू आमच्या घरात घुसणार आहेस का रे? अरे तू एकटा ये, तू एकटा ये, एकटा. असाच मराठीत असशील तू तर एकटा ये. हा. अरे गांजा फुक्या, तू फक्त आमच्या एकट्या एकट्याच्या नादात ये रे तू. तुला संरक्षण दिलं कुणी? अरे तुला पद आलं कुठून? अरे तू काय काय करतोस? काय जिल्हा हलविलास, तालुका हल्ला, सगळं महाराष्ट्र पिटला पुंगळी आणि तोंडाची या.
हलक्या जातीचं मतदान गोड वाटतं, नगरपंचायतला सर्वसामान्याचे मत गोड वाटते का तो ओबीसी समाज गोड वाटतो. त्यावेळेस आमचा नेता कधी जात बघतो का? अठरा पकड जातीत सोबत घेऊन चालणारा हा धनंजय मुंडे साहेब असते, वाल्मिक अण्णा कराड अण्णा असते, त्यानंतर पंकजाताई असत्यान, त्यानंतर प्रीतमताई असत्यान, सर्व ओबीसी नेते, सर्व ओबीसी नेते सगळ्या सोबत चालतात. आम्ही कधी पैतनी का जात कधी कधी मा- अशा दुसऱ्या जातीत आम्ही हे केलं का? आणि आज सांगत आहेत की नाही नाही ओबीसी दोन ओबीसी काढा, त्याचा अर्थ काय? बाकी सगळं आम्ही म्हणतो हे काढा, सर्व ओबीसी एक आहेत का? कशामुळे हे त्यांना नेमकं हे जातीवादीमध्ये तीट निर्माण करून हे फक्त माणसात माणसं ठेवायचे नाहीत, हे एवढं काम करते.
आरोपीवर गुन्हे दाखल, आरोपीवर गुन्हे दाखल, आरोपीवर गुन्हे दाखल.
की माणसाचा कुठेतरी अंत पाहिला जातो. इथं लेकरा बाळापासून सर्व माणसं गेली बारा बारा तास, अठरा अठरा तास या ठिकाणी बसलेले आहेत. अजून शेवटची एक तासभर या ठिकाणी वाट पाहिली जाईल. त्यानंतर जर या ठिकाणी काही गडबड वाटली तर संबंधित कर्मचारी, या स्टेशनचे संबंधित अधिकारी यांच्यावर संबंधित गृह विभागाकडे कायदेशीरपणे तक्रार केली जाईल. कारण की संविधानिक पद्धतीने दिलेला जो न्यायाची आम्हाला पद्धत आहे, तर सर्वांना न्याय सारखा आहे. जर एखाद्या माणसाने एखादी फेसबुक पोस्ट सोडली तर त्याला शिवाजीनगर एक तासाभरात नोटीस पाठवतो. आणि महाराष्ट्रभरातून जर लोकांनी व्हिडिओ पाहिलाय, तुम्हाला घरात घुसून मारण्याची ज्या ठिकाणी भाषा झाली त्याला शिवाजीनगरला जातीभेद दिसत नाही. बरोबर आहे का? जर एखाद्या माझ्या भावाने जर समाजाबद्दल काही दोन शब्द लिहिले तर ते शिवाजीनगरला जातीभेद वाटतं. मात्र सुरेश धस, मनोज दादांनी ज्यावेळेस वक्तव्य केलं हे शिवाजीनगरला जातीभेद वाटत नाही. दाल में कुछ काला है क्या? यासाठी यासाठी जर यांच्यावर स्थानिक नेत्याचं काही दडपण येत असेल किंवा इथल्या खासदाराचं काही दडपण येत असेल तर कोणीही इथून उठणार, कारण की भावानो अभिनय जर आपल्याला घरात घुसून एखादा मारण्याचा प्रयत्न करतोय आणि जर आपल्याला न्यायाच्या भूमिकेत आपल्या पदरात जर न्याय मिळत नसेल तर मला वाटतं अजूनही महाराष्ट्र गुलामगिरीच्या अवस्थेत आहे. बाबासाहेबांनी लढा दिला, अनेक वर्षानंतर त्या लढ्याला यश आलं आणि तेव्हा कुठं स्वातंत्र्य मिळालं. आज शाहू फुले आंबेडकरानंतर साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा ह्या महापुरुषांची मला आठवण येते, कारण की आज आपण एवढा समाज या ठिकाणी उभा आहे, अजून आपल्याला सुद्धा न्याय मिळालाय का?
नाही.
मग हे कोणामुळं?
राजकीय दबाव.
मग या राजकीय दबावाला थांबवायचं आहे, या बीड जिल्ह्याला विरोधकाला थांबवायचं आहे, तर तुम्हाला आणि आम्हाला ही रात्र वायद्याची आहे भावानो. कुणा कुणाचा फोन येतो, कोण कुठून कॉलिंग करतो, कोणाचा थांबा हो.
ए, डायव्हर्ट करू नका, बोलू द्या.
अहो ते ओलं जाते तर वाड्याला जाते. कुणाचा सीडीआर चेक करता? काय सीडीआर बीडीआर चेक करायचा नाही.
जाळ जाळ दबाव ते हे करा म्हणा, गुन्हा दाखल करा म्हणा.
ऐश्वर्य संपन्न भगवान बाबाचा आविष्कार एवढा मोठा आहे, भल्या भल्याचा खुटा उपटला साहेब. ज्याला दुश्मनी घ्यायचं नाही बिंदास्त घ्या, नगद नारायणाच्या कृपेने. शब्द परत सांगतो, नारायणगडाच्या नगद नारायणाच्या कृपेने तुम्ही जे द्याल ते तुम्हाला. फक्त तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ही रात्र वैर्याची आहे. ह्या ठिणग्या मोर्चाला एवढं मोठं स्वरूप येणार आहे की मा जिल्हा सोडा महाराष्ट्रात ही बातमी गेलेली आहे. ह्या जिल्ह्यात बातमी गेल्यावरती गाववाड्या वस्त्यावरती शहरावरती प्रत्येक ओबीसी बांधव या शिवाजीनगरच्या दिशेने यायला लागलाय बाबांनो. मग तुम्ही आता हलणार आहेत का? प्रमुख मागणी दोनच आहेत. आमदार सुरेश धस, मनोज जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर आणि दमानिया या चौघांवरती कायदेशीर कारवाई झाली. आणि ह्या प्रशासन आता मी काय गोपनीय माहिती ऐकली, इथं काय तरुण पोर आहेत शिकणारे, ऐकून घ्या, काही तरुण पोर आहेत, अशी बातमी ऐकली, पोरांनो थांबू नका, तुमच्यावर गुन्हे दाखल. कोणाच्या मायच्या लाल मध्ये दम नाही तुमच्यावर गुन्हे दाखल करायला. शब्द याद राखा.
अरे सुरेश धसचा करायचं काय?
मुंडे
सुरेश धसचा करायचं काय?
मुंडे साहेबांचा बाले किल्ला, बाले बीड जिल्हा, बीड जिल्हा कधी होईल? ज्यावेळेस अस्तित्वाच्या लढाईमध्ये यश येईल तेव्हा तो अस्तित्वाचा विषय येईल. नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून चालणार नाही.
करतोय ह्याचं उत्तर कोण देणार? ओबीसी समाज ऐकून घेतोय, शांत बसतोय, नको वादन करायला म्हणून. मराठा आमचा मोठा भाऊ आहे, आपल्याला नको वादन करायला, एका गुन्हा गोविंदाने राहतोय, तर आपण काय वे- याच्यात वादविवाद करायचं म्हणून शांत बसतोय. मग याचं उत्तर द्यायचं कोणी? अहो कालची भाषा जी आहे, परवाची भाषा आहे परभणीमधली, दंडुके मोडूस्तोवर मारित असतो, इकून हे येईल तिकून ते येईल, घरात घुसून मारायचं, समाज असा आहे, समाज तसा आहे. अरे बाबांनो, समाज कसा बी असू द्या, आम्ही आपल्या पोटा पाण्याला लागलो, नाही तर मग आम्ही पंधरा चौवेचाळीस एम एस तेवीस पंधरा चौवेचाळीस नावाची जुनी कमांडर काढली, चलो राजस्थान, आणि तिथं आम्ही टाकले बीड ते राजस्थान. पण आम्हाला अगोदर एक करावं लागणार, आमचं सगळं कुटुंब इथं ठेवावं लागेल, तिथं जाऊन आम्हाला अगोदर जमिनी बिमिनी बघावं लागतं, वाळू भेटत का कशा, हम वाळू वाळू से जाएंगे, चटणी भाकर खाएंगे, और फिर उधर हम हमारा फिर उधर हम हमारा घर इधर सब बेच के बसाएंगे, फिर हमको उस थोड़ी संधि ये समाज देंगे तो हम उधर जाके बसाएंगे और उधर हम मनोज भैया को भी लेके जाएंगे और राजस्थान में भी हम उनको भांडण करने को लावेंगे. अरे हे दोन चार हे दोन तीन जण असे, एक जण असं असं चष्मा लावतो, अजय दादा तुमचा वादा, एक म्हणतो त्या धान्याला सांग. अरे तुमच्या भा संविधानिक भाषा बोला. ह्या मला एक सांगा, इमानदारीने सांगा, आपण पोट मी एवढा पोटतडकीन बोलतोय, ह्या मी आता त्यांच्या मिमिक्री केली. अहो मला एक इमानदारीने सांगा, ह्या भाषा संविधानिक आहेत का सांगा बरं? सुरेश धसची भाषा संविधानिक आहे का? मनोज जरांगेची भाषा संविधानिक आहे का? अहो जितेंद्र आव्हाडला मनोज जरांगेला ज्या कार्यकर्त्यांनी फोन केलता त्याला माफी ना मागायला लावला. त्या सुरेश धसाच्या विरोधात मी त्या सुरेश धसाला मतदान केलेलं आहे. त्या सुरेश एक मिनिट एक मिनिट मला त्या सुरेश धसाच्या विरोधात मी दोन व्हिडिओ केले, मलाही समन्स आले, सगळ्या गोष्टी काय व्हायचे ते झाले, हो द्या, मला त्याचा फरक पडला नाही. मीलाही जणाला चॅलेंज दिली, तू मला जेवढ्याला दम म्हणलं मला माफी मागायची, तुम्हाला माफी मागायची ना पुण्यात ये, आपण पुण्यात बघू काय ते. मला काय म्हणायचंय, सगळे ते जे म्हणतात ना ते काल गाणं म्हणून बघितलं, मला आठ टक्के करावं पुण्यात, आणि मी त्याच्या अगोदर सांगितलं होतं मला भेटावं पुण्यात, कळलं कुठं? अरे मला भेटावं पुण्यात, मला भेटा पुण्यात तुम्ही, इथं लय मोठे प्रकरण आहे. मी गुंडाचे नाव सुद्धा सांगू शकतो आम माझ्या मतदारसंघातले ज्यांना कोणी पाळले पोस. अरे ह्या बीड मधल्या एका गुंडाचं नाव सुद्धा मी आता घेऊ शकतो. त्याला टिप्पर, त्याला स्कॉर्पिओ देणारे कोण येतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या गुंडाला जो कुठे बी कोणत्या बारमध्ये बसला की रिव्हॉल्वरची फायरिंग करत होता, त्याचा शून्य किंमत आहे, त्याला स्कॉर्पिओ ते देणारा कोण होते, त्याला टिप्पर देणारे कोण होते, फुकटचे पोलीस स्टेशनमध्ये लावलेले टिप्पर देणारे कोण होते. हे शर्टिंग केलेली तावरीनी, आणि तावरी असं दहा वेळेस असं खेळताना असं हे दाखवतोय, काय रिव्हॉल्वर दाखवतोय. रिव्हॉल्वरचे फोटो माझ्याकडे छप्पन आहे त्याचे. तेच नाही, भोसले नामक व्यक्ती आहे, सुरेश अण्णा धसच्या जवळचा कार्यकर्ता, त्याची रिव्हॉल्वर. अहो अंजनी दमाने काय म्हणते की बा बारा बाराशे बावीस तेवीस चोवीस काय ते रिव्हॉल्वर आहे तिथं बीडमध्ये. आणि त्या कशा पोर पण सगळ्या वंजाऱ्याकडेच आहेत का? बस सगळ्या धनंजय मुंडेच्या काळातच दिल्यात का परवानग्या? लायसन सगळे धनंजय मुंडेच्या काळातच दिले का? सगळे पंकजा मुंडेच्या काळातच दिलेत का? अरे चेक कर ना, माझे कमीत कमी पन्नास ते साठ मराठा मित्र येतं, त्यांच्याकडं रिव्हॉल्वरचे लायसन येतं, पण त्यांचं नाव का निघत नाही? दमानिया बाई दमानी या, पळत येऊ नका, इथं तुम्ही पळत आलात तर तुम्हाला तितकाच पळत, दमानिया बाई तुम्ही जितक्या पळत आलात ना तितक्याच पळत मागं जावं लागणार आहे, निश्चित लक्षात घ्या.
कारण की आम्ही संविधान सोडून बोलणार नाहीत, पण संविधानाच्या चौकटीत बसून तुमची चौकशी अशी लावू की तुम्हाला बीड जिल्ह्यातल्या आंबेजोगाई, केज, धारूर, वडवणी, शिरूर, पाटोदा सगळ्या कोर्टात चक्रा मारावं लागत्या. त्याच्यानंतर पुढं आमचे सिंदखेड राजाकडे तर आमचे वंशज म्हणजे जिजाऊच्या जे जिजाऊला सगळे त्यांच्या याच्यासाठी होते ते सगळे सगळे तिथे बी येतं, त्यांनी गुन्हे दाखल केले. तर तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात पुन्हा प्रत्येक तारखेला जावं लागेल. तुम्ही तारखे तारखे तुमचे केस आधीच पांढरे झालेले, तुम्ही काय करतात, पुन्हा तुमचे गुडघ्याच्या वाट्या जात्यान आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या तारखेला जाता जातात अटॅक येईन आणि तुम्ही जाता. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे, दमानी या बाई, तुम्ही फक्त दमानी घ्या. गरम खाल्लं की जीभ भाजते, जीभेला फोड आल्याशिवाय राहत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे. तर आम्ही तुम्हाला अण्णा हजारेंच्या देवमाणसाच्या उपोषणात बघितलं, तुम्ही त्या देवमाणसाचं तुम्ही त्या केजरीवालनी काय केलं ते माहिती आहे, पुन्हा केजरीवाल सोबत तुम्ही काय केलं ते माहिती आहे. कृपया तुम्हाला असं पर इथून खालून नतमस्तक होऊन सांगतो, तुम्ही काय डोकं लावू नका आमच्या बाबतीत. आम्ही संयम ठेवलाय, आम्ही सज्जन येतं, आम्ही कोणाला दो देत नाहीत, आम्ही कोणाच्या डोक्यात दगड घालीत नाहीत, आम्हाला कोणाची वैर करायची गरज नाही. आमचा एकच उद्देश आहे, आमच्या आईबापांनी आणि आमच्या बाबांनी आम्हाला शिकवलंय, काय करा, शिका शिका, मार्गाला लागा आणि एकर नाही दहा एकर का पण मार्गाला लागा, हे आमच्या बाबांनी आम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर आमच्या आईबापा सांगितले, आमचे मुंडे साहेबांनी सांगितलं, आम्ही त्या मार्गावर चाललेलो आहे. पण आम्हाला त्याच्या पलीकडचा एक मार्ग आहे, तो महाराणा प्रतापाने शिकवलेला आहे, तुम्हाला माहित नसेल तर. महाराणा प्रताप काय म्हणतात माहिती आहे का, जेव्हा आपल्या इथं आलं का तिथं मग सगळेच धड काटायचे. मग आम्हाला ते बी महाराणा प्रतापाने शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला महाराणा प्रतापाचा इतिहास आम्ही राजस्थानातून आल्यापासून थोडा विसरलो. का विसरलो माहिती आहे का, हे आम्ही आता याच्या पलीकडे सांगतो, हे जे म्हणले का हे कोयता घेऊन सहा महिने जातात, चला माझ्यासोबत तुम्ही ज्या.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.